हा लढा सांस्कृतिक लढा आहे आणि या देशामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी पंचवीस सालापासून या गोष्टी आर एस एसने सुरू केलेल्या आहेत बाबरी मशीदीला एक न्याय आणि महाबोधी विहारला एक न्याय असं होऊ शकत नाही बाबरी मशीद ही मुसलमानाने बांधली बाबराने बांधली म्हणून तुम्ही पाडली मग बौद्ध विहार काय आर एस एसने किंवा कुठल्याही वैदिक संस्थेने बांधलेलं नाहीये बौद्ध विहार हे बुद्धाच्या केवळ ज्ञान प्राप्त झाल्याच्या प्रतीक आहे आणि ते जागतिक केंद्र आहे बाबरी मशीदीचं प्रकरण हे भारतीय होतं बौद्ध विहाराचं प्रकरण हे जागतिक आहे आणि आज जगातले सगळे बौद्धिस्ट मंडळी बौद्ध महासभेच्या तिथे बौद्ध गयाला एकत्र ये येत आहेत आमचं साधं असं साधं सोपं म्हणणं आहे त्या बौद्ध विहाराच्या तिथं साधं एक एक विष्णूचं मंदिर आहे आता त्या विष्णूच्या मंदिराची गरज का भासते तुम्हाला बरं त्या विष्णूच्या मंदिर तुमची सगळी मंदिरं हे विशिष्ट जातीच्या उत्पादनाचे साधन आहे बौद्ध विहाराच्या तिथं असणारं विष्णूचं मंदिर फक्त तिथं एक ब्राह्मण पुजारी ठेवलं आहे पुरोहित ठेवलं आहे बाकी तिथे कोणीच मदत करत नाही बौद्ध समाजातले किंवा बौद्ध भिकू किंवा भारतातनं जगातले येणारे बौद्ध त्या विष्णूच्या विष्णू मंदिरात असणाऱ्या पुरोहिताला काही प्रदक्षिणा देत नाहीत मग त्याची गरज का प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर दा दानगाई करून इतरांच्या धर्मस्थळावरती अतिक्रमण करत असाल तर हे केव्हाही सहन केलं जाणार नाही बरं तुमची ती व्यवस्था पण तुम्हाला पाळता येत नाही कुंभमेळामध्ये किती माणसं मिली हे सांगू नाही शकत तुम्ही दुसऱ्याच्या श्रद्धाचं तुम्हाला श्रद्धा आहेत का बरं हे कालवा करणारं कोण आहेत हे माझं मत आहे की याच्यामध्ये कुठल्याही हिंदूचा संबंध नाहीये हिंदू या लढ्यामध्ये नाहीत हे सगळ्या आगी लावण्याचं काम या सगळ्या व्यवस्थेला आणि या सांस्कृतिक संघर्षाला उभं करण्याचं काम आर एस एस विशेषतः वैदिक संघ करतो आहे आणि आमचा लढा हा आर एस एस विरुद्ध आहे त्यांना जर बौद्ध विहाराची गरज का भासते हे एक पण त्यांनी जाहीर करायला पाहिजे बौद्ध महा महावीरामध्ये विष्णूची मूर्ती ठेवण्याची काय गरज आहे आज प्रत्येक केव म्हणजे भारतातल्या प्रत्येक गुहेमध्ये बौद्ध गुहेमध्ये कुठला ना कुठला तरी गुट्ला देव ठेवला जातोय तहागाशिवला बघा तुम्ही कुठला तरी कुठला देव ठेवला जातोय आणि कुणाच्या तरी पादोका ठेवल्या जातात म्हणजे या देशात सातत्याने धार्मिक दंगली व्हाव्यात असं शासनाचं आर एस आरेसेची इच्छा आहे का आणि तसं जर असेल तर ते आव्हान आम्ही बौद्ध मंडळी आम्ही सगळे स्वीकारला तयार आहोत आमचा लढा हा हिंदूच्या विरोधात अजिबातच नाही हिंदूला याच्यात तर काही कळतच नाही जे कळतं ते आर एस एसला कळतं आणि आर एस एसचे सगळे हेड हे वैदिक आहेत त्याच्यामुळे त्यांनी हे थांबवावं देशामध्ये अशा प्रकारचं सांस्कृतिक आणि धर्मस्थळाचं राजकारण करायचं थांबावं हे जर नाही थांबवलं तर त्याची किंमत मोजावी लागेल या सरकारला आणि माझं हे आणखीन म्हणणं आहे की या देशाचा पंतप्रधान परदेशामध्ये जाताना मी बौद्धाच्या देशात आलो असं म्हणतो मी रामाच्या देशात आलो म्हणत नाही बुद्धाच्या देशात म्हणतो मग तुला एवढ्या जगामध्ये बौद्धाला बुद्धाला घेऊन जायचं असेल तुम्हाला एवढं जर बुद्धाला घेऊन जायचं असेल तर मग तुमची आमची ही एक विनंती आहे की तुम्ही मग बुद्धाला स्वीकारा ना मग परवा एकच मिनिट घे परवा हे खूप चांगलं अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा स्पष्टपणे म्हणालेत बुद्ध जर नवा अवतार असाल तर तेव्हा ठेवा हे धाडच जर नसेल तुमच्यात तर कृपया त्याच्यातून तुम्ही बाहेर पडावं अशा हो। प्रकारचं आव्हान करतो आहे विनंती नाही आम्ही आव्हान करतो हो। आहोत आणि या आव्हानाला जगातनं प्रतिसाद मिळतो हे लक्षात ठेवा आमचं एवढंच म्हणणं आहे की ते बौद्ध महाबोधी विवाह खुलं करावं थँन टॅन थँन टॅन थँन टॅन संपूर्ण विश्वातील बौद्ध बिखू संघाचा आणि भारतीय बौद्ध महासभेच्या भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी जे आंदोलन आयोजित केलेलं आहे ते आंदोलन या देशामध्ये बिहार राज्यामध्ये जी बुद्धगयामध्ये कथागतांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे आणि ती ज्ञानप्राप्ती झालेलं ठिकाण हे बौद्धांचं सगळ्यात मोठं श्रद्धास्थान आहे आणि त्यामुळं ते स्थान हे बौद्धांच्याच ताब्यात असलं पाहिजे ते इतर कोणाच्याही ताब्यामध्ये असता कामाने जर देशामध्ये आणि विश्वामध्ये प्रत्येक धर्माला त्याच्या स्वतंत्र उपासना करण्याचा अधिकार असेल तर आम्हाला सुद्धा बौद्ध धम्मांना आमची स्थळं ही बौद्ध धर्माच्याच ताब्यात असावी ती इतर कोणत्याही धर्मगुरूंच्या ताब्यात चालणार नाहीत आणि तो जो कायदा बिहार सरकारने किंवा के केंद्र सरकारनं केलेला तो कायदा तातडीनं रद्द करून ते बिहार तातडीनं बौद्ध समाजाच्या ताब्यामध्ये द्यावे अशा पद्धतीच्या मागणीसाठी जे बिहारमध्ये भिक्खू संघाचं आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलनाला हे प्रातनिधिक स्वरूपात आम्ही पाठिंबा दर्शवण्यासाठी आंदोलन करतोय जर शासनाने केंद्र सरकारने आणि बिहार सरकारने जर समजा भिक्खू संघाचा अंत बघण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र महाराष्ट्रामध्ये आंदोलन पूर्णपणे तीव्र स्वरूपात झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला देशव्यापी स्वरूप आल्याशिवाय राहणार नाही बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेच्या वतीनं आज आ... सर्व संघटनांना बरोबर घेऊन या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे आणि हे आंदोलन आयोजित करण्याचे आदेश संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब आणि ट्रस्टी चेअरमन ॲडवोकेट सुभाषी जंजाळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर आंदोलन सुरू आहे आणि जे महाबोधी विहार आहे हे विहार बौद्धांच्या ताब्यात दिलं गेलं पाहिजे कारण या देशातली सर्व धार्मिक स्थळं त्या त्या धार्मिक लोकांच्या ताब्यामध्ये आहे मग बौद्धांचं जे धार्मिक स्थळ आहे महत्वाचं की जिथं बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालं ज्ञान प्राप्ती झाली ते आमचं अतिशय